नमस्कार, मी नाना कदम, पोलीस किसान सहकारी संस्था पंढरपूर या संस्थेचा सचिव. माझ्या उजव्या बाजूला पोलीस किसान सहकारी संस्थेचे चेअरमन श्री राजाभाऊ पाटील.
नमस्कार.
माझ्या डाव्या बाजूला पोलीस किसान सहकारी संस्थेचे व्हाईस चेअरमन श्री हनुमंतराव माने.
नमस्कार.
नमस्ते.
मित्रांनो, आज आपण पोलीस किसान या संस्थेच्या वतीने सोलापूर, उस्मानाबाद आणि लातूर जिल्ह्यामध्ये प्रायोगिक तत्वावर तूर उत्पादनासंदर्भामध्ये एक कार्यक्रम घेणार आहोत. तूर उत्पादन वाढी संदर्भामध्ये महाराष्ट्रातील अनेक तज्ज्ञांशी, अनेक कृषी संस्थांशी, विज्ञान संस्थांशी माझा संवाद झाला आणि हे पाहत असताना मला श्री बापूसाहेब तापकीर, राहणार अहमदनगर जिल्ह्यातील मिरजगाव येथील, आणि त्यांचा मला परिचय झाला आणि त्यांनी केलेलं संशोधन, त्यांनी केलेलं उत्पादन हे मला खूप भावलं. कर्मधर्म संयोगाने त्यांचे भाऊ पोलीस अधिकारी आहेत आणि आमच्या पोलीस किसान या उपक्रमाचे ते संस्थापक सदस्य आहेत. तर आज आपण त्यांच्या तुरीची यशोगाथा जाणून घेणार आहोत. तर मी विनंती करतो श्री बापूसाहेब तापकीर यांना की त्यांनी आपला तूर उत्पादनातला यशस्वी उच्चांक, त्यांची यशोगाथा आज महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना अवगत करावी. तर बापूसाहेब नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा.
मी बापू दगडू तापकीर, राहणार मिरजगाव, शेतकरी सेवा केंद्र या फर्मचा एक संस्थापक. मी गेली 30 वर्षापासून शेती आणि शेतीशी निगडीत व्यवसायाशी मी कटिबद्ध आहे. मी ड्रीप इरिगेशनमध्ये काम करीत असताना <clears throat> जास्तीत जास्त उत्पादन वाढावं कसं आणि कोणत्या पिकात कसं वाढावं आणि कसं पुढं जावं या संदर्भात काम करत असताना ह्या ओघाने ह्या तुरी या पिकामध्ये काम करण्याचा मला अनुभव आला आणि ते अनुभवाचं प्रतीक म्हणून आज मला या पांडुरंगाच्या जन्मभूमीमध्ये येऊन आपल्याशी बातचीत करण्याचा योग आलेला आहे. तर आपला प्रश्न आहे सर की तुम्ही या पिकाकडे कसे आलात?
हो.
सर, आम्ही गेली 30 वर्षे काम करत असताना हे निदर्शनास आलं की आमच्या परिसरामध्ये हजारो एकर सूर्यफुलाची लागवड व्हायची आणि सातत्याने हे सूर्यफूल पीक चालू असताना आमच्या जमिनी 100% नापीक होऊन गेल्या.
पीक देण्यास ज्या ठिकाणी सूर्यफुलाचं पीक आम्हाला 12-13 क्विंटल होत होतं त्या ठिकाणी आम्ही 3 क्विंटलवर येऊन ठेपलो होतो. जमीन पूर्ण नापीक झालेली होती आणि पर्याय पीक व्यवस्था करणं एवढाच आमच्यापुढं पर्याय होता. त्या काळात आम्ही सूर्यफुलाबरोबर मग एक पाटा तुरीचा घालायला सुरुवात केली आणि ICPL 87 हा वाण जुना ते आम्ही करत होतो. तो वाण करत असताना हे निदर्शनास आलं की सूर्यफुलाचा जमीन आणि तो पट्टा तुरीची जमीन, त्या तुरीमध्ये कर्बाचं प्रमाण वाढत होतं. पूर्ण पाला झडून त्या जमिनीवर पडत होता आणि तिथं कर्ब चांगल्या प्रमाणे वाढत होतं आणि पुढच्या वर्षी पुढच्या पिकाला तो पट्टा मात्र चांगला पिकायला दिसत होता. मग त्या पट्ट्याने एका पट्ट्याने पूर्ण जमीन व्यापली आणि एकरावर 2 एकरावर 10 एकरावर तुरीचं पीक आमचं ओढून गेलं. हे पीक ओढत असताना फक्त जमीन, पाणी आणि जात ह्याचं एक कॉलॅबरेशन होऊन गेलं आमचं आणि एक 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 जात आमची तुरीमध्ये वाढत वाढत गेली आणि त्याच्यामध्ये ICPL 87, Vipula आहे, दुर्गा आहे, अशा वेगळ्या वेगळ्या व्हरायटी आमच्यापर्यंत येऊन गेल्या. आणि आज ज्या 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 स्टेपला होतो आम्ही त्या स्टेपमध्ये आम्हाला गोदावरी तूर 1 नंबरची तूर आम्हाला सापडली. त्याचा इतिहास मी तुम्हाला आता विशद करण्याचा प्रयत्न करत आहे आणि मला जे त्याच्यात यश मिळालं ते यश सर्वांनी <clears throat> त्या यशाकडे जावं अशी एक तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. हे पहा, जून 2023 रोजी 1 जूनला आम्ही कमी पाणी असल्याकारणानं ठिबकवर गोदावरी तुरीची लागवड केली. लागवड करत असताना सर आम्ही 6 फूट रुंद आणि 1.25 फूट अंतरावर ड्रीपच्या प्रत्येक ड्रिपरवरवर एक बियाणं लावलं. एक बियाणं लावल्यानंतर आणि ड्रीपचं थोडंसं आधार मिळाल्यानंतर ते उगवण क्षमता चांगली झाली आणि 8 दिवसांनी जिथं बियाणं एखादं उगलं नव्हतं तिथं बियाणं आम्ही लावून घेतलं आणि नियोजित प्लॉट केला. हा या नियोजित प्लॉट केला, या प्लॉटमध्ये वॉटर सोल्युबलचा वापर केला, जैविक खताचा वापर केला, <clears throat> आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला आणि पूर्ण जमिनीने 6 फूट अंतर असल्यामुळं आंतरमशागत वेळेची वेळेला आम्हाला करता आली. त्याच्यामध्ये ट्रॅक्टरने आंतरमशागत करून तण नियंत्रण 100% आम्हाला करायला यश मिळालं. तण नियंत्रण करत असताना आम्ही ती तण नियंत्रण करून त्याच्यामधून जमिनी फाडून तिची माती बेड करत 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 जमिनाला लावली आणि तो पूर्ण बुंधा तयार झाला, जमिनीला बुंधा तयार झाला आणि तो बुंधा म्हणजे एक बेडच तयार झाला. बेड झाल्यानंतर त्याची माती पूर्ण पूर्ण बेड मोठा तयार झाला आणि त्याच्यामुळं जो जमिनीच्या वरचा थर असतो, वरचा थर एक फुटाचा थर, याच्यामध्ये सगळे न्यूट्रियन्स तयार झालेले असतात आणि ते न्यूट्रियन्स आम्ही जमिनीला पूर्ण याने त्या बेडला लावले आणि बेडमध्ये सगळ्या मुळे आहेत. मग ज्या मुळे आहेत त्या मुळ्यांनी काय केलं, त्यांना पाहिजे ते अन्नद्रव्य तिथं मिळून गेलं. ते अन्नद्रव्य मिळालं, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ज्याला आपण म्हणतो ते एकदम त्याची फास्ट झाली. आणि इतरांची त्यावेळेस अशी परिस्थिती होती की 15 जुलै ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये ड्राय पॅच आला बघा. निसर्गाने त्यावेळेस अवकृपा केली आणि एक महिन्याचा ड्राय पॅच आला. त्या एक महिन्याच्या ड्राय पॅचमध्ये आम्ही मात्र त्या तुरीला ड्रीप इरिगेशनमधून पाणीचं सातत्याने पाणी देत राहिलो. इतरांची तूर फक्त 6 इंच 8 इंच होती, पण आमची तूर मात्र 2-2.5 फुटापर्यंत वाढलेली होती. त्याला एकमेव कारण म्हणजे ड्रीपनी पाहिजे त्यावेळेस पाणी दिलेलं होतं आणि त्या ड्रीपचा तिथं आम्हाला फायदा झाला. त्याच्याबरोबर या पिकाचं आम्ही व्यवस्थापन करत असताना कीड, रोग आणि तण याचं वेळेची वेळेस नियंत्रण केलं आणि हा प्लॉट आयडियल असल्याकरता आम्ही प्रयत्नशील राहिलो. आणि प्रयत्नातून आम्हाला बी हे माहीत होतं की मागच्या वर्षी आम्हाला 15 क्विंटलचं उत्पादन एका एकरामध्ये मिळालेलं होतं. तर तो प्लॅनिंग आम्ही पुढं 15च्या पुढं जायचा हा प्लॅनिंग होता. त्या प्लॅनिंगमध्ये माननीय राजेंद्र पवार यांचं आम्हाला फार मोलाचं सहकार्य लाभलं. त्याच्यामध्ये त्यांच्याकडून बियाणं मिळालंच, पण त्यांनी आम्हाला सल्ला दिला की याच्यापुढं तुम्ही खोडवासुद्धा राखा आणि खोडवा राखल्यामुळं तुम्हाला काय उत्पादन येतं आहे ते आल्यानंतर मला सांगा. हे मार्गदर्शन त्यांचं लाभल्यानंतर आम्ही मात्र पहिला खोडवा काढला, कापायला आल्यानंतर पटपट पटपट छाटणी करून पुढच्या मार्गाला जाण्यासाठी खोडवा बंद केला, ते कट केला, फक्त शेंडे शेंडे कापून घेतले आणि त्या तुरीला बाजूला काढून तातडीने जो कर्ब खाली पडलेला होता ते आहे त्या अवस्थेमध्ये आम्ही त्याला परत वॉटर सोल्युबल सोडून आणि मशागत न करता आहे त्या झाडावरती ब्रँचिंग चालू केलं. ते ब्रँचिंग चांगलं झालं, यश त्यात चांगलं आलं. पहिले 3 डोस दिले त्याला, 19-19 दिला, 12-61 दिला आणि 13-045 दिला. त्याच्यामुळं एकदम सेटअप झालं सगळं. ही प्लॅनिंगमध्ये आम्हाला पाहिजे होतं त्या तुरीचा सेटअप झाला आणि दैवयोगाने 90 दिवसामध्ये खोडवा धरल्यानंतर फक्त 90 दिवसामध्ये खोडवा कापायला आला आणि मार्च एंडला आम्ही ती कापणी केली असता तर आम्हाला त्याचं उत्पादन 13 क्विंटल एकरी मिळालेलं आहे. आणि हे 13 क्विंटल उत्पादन फक्त 90 दिवसामध्ये त्याच जमिनीमध्ये, त्याच झाडावरती आणि त्याच खर्चामध्ये येऊन गेलेलं आहे.
तर एवढं उत्पादन मिळाल्यानंतर आम्ही आमच्या परिसरामध्ये हा सेगमेंट असाच हजारो एकर लोकांनी घेऊन जावा आणि या पद्धतीनेच काम करावं. हे काममध्ये एकदम स्मार्ट काम होईल आणि पुढच्या काळामध्ये जसे उत्पादन दुप्पट करायचं आहे आपल्याला, तर या सेगमेंटने गेल्यानंतर निश्चित शेतकऱ्याचं उत्पादन दुप्पट होणार आहे. आणि तूर हे पीक आमच्या कोरडवाहू विभागासाठी हुकमाचा एक्का नावाचं पीक तयार होईल आणि आमचा उदरनिर्वाह या पिकाकडे जाईल. मी आज रोजी या पिकामध्ये काम करत असताना इथपर्यंत येऊन थांबून जमणार नाही, तर या पिकांमधून जे जमिनीची पुनरावृत्ती होते, पूर्ण जे कर्ब आहे, पूर्ण झाडाचा पाला जमिनीवर पडतो आणि ते जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन फार मोठ्या प्रमाणावर तयार होतं. हे आम्हाला त्या सूर्यफूल पिकाने दाखवून दिलं आणि सूर्यफुलाच्या नंतर आम्ही पर्यायी पीकमधून आम्हाला तूर पीक आलं. मग या तुरी पिकाचे आता पुढं इतिहास चालण्यासाठी किंवा पुढं जाण्यासाठी सगळे तूर खातात, डाळ खातात, पण आमच्या डाळीला बाजारभाव नसतो आणि बाजारात खाताने कॉम्पिटेटिव्ह याच्यामध्ये मला एक उदाहरण माहीत होतं त्या दिवशी की पाण्याची बॉटल 20 रुपयाला रोडवर विकते, हॉटेलमध्ये 40 रुपयाला विकते आणि एअरपोर्टवर तीच बाटली 100 रुपयाला विकते. मग आमचा बी ग्राहक याच्यात लेवलला असला तर आमची बी तूर नैसर्गिकरित्या पिकवलेली आणि आमच्या कोरडवाहू जमिनीमध्ये विदाऊट फर्टिलायझर आलेली नैसर्गिकरित्या विषमुक्त अशी तूर पुढच्या काळामध्ये आम्ही तूर आणि तूर डाळ आपल्या सर्वांपुढं पोहोचायचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्यासाठी आम्ही आज रोजी माननीय नानासाहेब कदम यांच्याबरोबर जॉईंट होऊन जे एक जॉईंट व्हेंचर पुढं घेण्यासाठी आणि आपल्याला बरोबर घेऊ, तुमचं बोर्ड धरून आम्ही पुढं चालण्यासाठी अध्यक्ष, सचिव आणि उपाध्यक्ष यांना घेऊन पुढं जाऊन हा आज रोजीचा पंढरीचा प्रसाद समजून मी आपल्या सर्वांबरोबर सहमतीने पुढं चालायचा प्रयत्न करणार आहे.
ठीक. आता आपण ज्या संस्थेचं काम करतायत ही फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे, तर त्या फार्मर प्रोड्युसर कंपनीचं नाव काय?
आमच्या फार्मर प्रोड्युसर कंपनीचं नाव smart agro vision farmers producer company हे नाव आम्ही दिलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये स्मार्ट काम करायचं, प्रत्येक क्षेत्रामध्ये स्मार्ट काम करायचं, गद काम करायचंच नाही, हा या गोष्टीतून मंत्र पुढं आम्ही सर्व शेतकऱ्याला देणार आहेत. आणि योग्य वेळेस योग्य काम योग्य दिशेने करायचं हा आमचा कन्सेप्ट आम्ही आमच्या हजारो शेतकऱ्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करणार आहेत.
तपकीर साहेब, आपण पोलीस किसानच्या माध्यमातून आणि स्मार्टला बरोबर घेऊन उस्मानाबाद, सोलापूर आणि लातूर प्रारंभिक या 3 जिल्ह्यामध्ये काम करणार आहोत.
हां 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 अच्छा
यासाठी आपल्याला वर्षभर तंत्रज्ञान हे आपल्यामार्फत आपण त्यांना देऊ शकू का?
सर, आता हा मीडिया आपल्या जवळ आलेला आहे. या मीडियाच्या माध्यमातून आपण 2 मिनिटात सोलापूरला, कोल्हापूरला किंवा बार्शीला पोहोचू शकतो.
हो.
त्याच्यामुळं आता इथून पुढचे कॉन्फरन्सवर मीटिंग होणे, तुमच्या आमच्याशी संवाद साधणे आणि हा संवाद आपण आपल्या सर्वांसाठी देणे या माध्यमातून आपण देणार आहोत. आणि तुम्ही बोलता प्रशिक्षणाचा विषय असेल, तुम्हाला कोणत्याही समस्येचं समाधान करण्याचं काम गेले 20 वर्षाच्या अनुभवाची शिदोरी माझ्याकडं आहे आणि ही शिदोरी तुम्हाला मी वाटण्याचा प्रयत्न निश्चित करणार आहे. त्या शिदोरीतून जे तुम्ही जर उत्पादन अशाच पद्धतीने वाढवलं तर मी कमीत कमी तुम्हाला 5 क्विंटल एकरी उत्पादन वाढवून देण्याचा मंत्र देतोय. तो मंत्र असा आहे दादांनो की तुम्ही ड्रीप करा, योग्य मशागत करा, योग्य टायमिंगला योग्य खाद्य द्या, योग्य फवारणीचा वापर करा, त्याच्यामुळं तुमचं उत्पादन कमीत कमी एकरामध्ये 5 क्विंटल वाढणार आहे. म्हणजे 5 क्विंटल म्हणजे आजच्या भावाने 50,000 रुपयाचं उत्पादन येणार आहे. आणि मला या हजारो एकरा व्हावं ही माझी एक मनोमन इच्छा आहे आणि या इच्छेला पाठबळ देण्यासाठी तुमचे मला आशीर्वाद हवे आहेत.
आपण आता सांगितलं खोडवा आणि मूळ याच्यामध्ये तुम्हाला वर्षभराचं किती क्विंटल आलं म्हणाल तूर?
वर्षभर नाही सब, याच्यामध्ये पहिलं पीक येतं 6 महिन्यामध्ये आणि पुढचं येतं 3 महिन्यामध्ये, 9 महिने आणि मशागतीला इकडं तिकडं महिनाभर लागतो.
आणि पुढचं 9 महिने. हां, 10 महिन्यामध्ये.
म्हणजे 10 महिन्यामध्ये सर आम्हाला 30 क्विंटल उत्पादन आम्ही काढलेलं आहे, एकरी 30 क्विंटल.
येस. आता एकरी 30 क्विंटल, याला खत व्यवस्थापनाचा खर्च किती आला तुम्हाला?
टोटल 10 महिन्यामध्ये खत व्यवस्थापन, आंतरमशागत, कीड नियंत्रण आणि तण नियंत्रण ह्या सगळ्याचा मिळून आम्हाला 62,500 रुपये खर्च आला एक वर्षभराचा,
ओके. आणि यावर्षी बाजारभाव 10 ते 11 हजार सापडल्यामुळं 3 लाखाचं उत्पादन 10 महिन्यात झालं आणि खर्च 60,000 गेला.
10 महिने. हो,
चेअरमन साहेब, तुमचा काही प्रश्न असेल तर बापूसाहेबांना तुम्ही जरूर विचारा.
नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्याला तुरीबद्दल माहिती देण्यासाठी मिरजगाव, जिल्हा अहमदनगर येथून तपकिरे साहेब आलेले आहेत. यांनी तुरीमध्ये फार मोठं यश मिळवलेलं आहे. एकरी 10 महिन्यात त्यांनी 30 क्विंटल तुरी काढलेली आहे. आपल्या महाराष्ट्रात एक पट्टा असा आहे दुष्काळी, तिथं पाण्याचा भाग कमी आहे आणि हे खरीप पीक आहे आणि ह्या खरीप पिकामध्ये त्यांनी चांगलं यश मिळवलेलं आहे. तर ह्या पिकाला तपकिरे साहेब मला सांगा की औषधाचा खर्च किती आला आणि किती फवारण्या झाल्या आणि कशा प्रकारे फवारण्या केल्या तुम्ही?
हां, आता पाटील साहेब, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कीड नियंत्रण.
आळीवर कसं नियंत्रण मिळवायचं हा विषय असतो. आणि जिथं फ्लावर आलं तिथं कीड येणारच, हा निसर्गाचा नियम आहे. त्याच्यात काय आम्हाला तुम्हाला इकडे तिकडे जाता येत नाही. तर कीड नियंत्रणासाठी सर्वसाधारण या पिकाला आमच्या परिसरामध्ये 4 फवारण्या लागतात. कमीत कमी 4 फवारण्यामध्ये ते पीक पार पडतं. <clears throat> त्याच्यामध्ये पहिले फवारणीत असते ज्याला लय स्ट्रॉंग औषध नाही वापरत आपण, तर याच्यामध्ये निमार्क आणि 505 याचा वापर बहुतेक केला जातो. त्याच्याबरोबर पहिल्या फवारणीला, दुसरी फवारणी, तिसरी फवारणी, चौथी फवारणी याच्यामध्ये एवढी मोठी वाढ होत असते या पिकाची. तर त्या वाढीमध्ये असं निदर्शनास आलेलं होतं आम्हाला की 6 फूट जरी अंतर ठेवलेलं होतं आम्ही, तरी ते अंतर असं एकात एक पॅक झालेलं होतं. मग शेतकऱ्याला असं ते वारून घ्यायचं आणि मग फवारा मारायचा एक प्रयत्न करायचे शेतकरी. पण याच्यासाठी आम्ही यावर्षी 2023मध्ये ड्रोनच्या फवारणीने सुरुवात केलेली आहे. आणि शेतकऱ्याची ही समस्या जी होती ही ड्रोन म्हणजे घंटो का काम मिनटो में असं आहे. 1 एकर फवारा मारायचं म्हणलं तर 1 दिवस 2 दिवस जातात शेतकऱ्याचे. पण तेच काम आम्ही ड्रोन खरेदी करून आमच्या या फर्मच्या मार्फत, आता स्मार्ट ॲग्रोव्हिजन मार्फत ते काम एक दिवसाचं काम एक 10 मिनटावर आणलेलं आहे.
वा
एका एकराची फवारणी करण्यासाठी आम्हाला ड्रोनला फक्त 10 मिनटं लागतात आणि ती फवारणी बसते ती एकदम परफेक्ट बसते. आम्ही यावर्षी ज्या ज्या तुरीवर फवारणी मारली त्याचे रिझल्ट आम्हाला सर्वोत्तम आले. आणि हे जे 30 क्विंटलचं प्रतीक आहे याच्यावरती अगोदर रेग्युलर पिकाला 2 फवारण्या आणि खोडवा पिकाला 2 फवारण्या अशा टोटल ह्या पिकासाठी 4 फवारण्या, 10 महिन्यासाठी 4 फवारण्या झाल्या आणि रिझल्ट आम्हाला त्याचे बेटर मिळाले. आणि तुरीचा दाणा एकदम बोल्ड आणि सशक्त चांगला प्रोटीनयुक्त दाणा जो म्हणतो आपण त्याला, तो आम्हाला त्या तुरीतून मिळून गेला. आणि अशा पद्धतीने आमच्या त्या पिकासाठी पूर्ण 10 महिन्यामध्ये 4 आणि 2 6 फवारण्या आम्हाला कराव्या लागल्या बघा.
वा, खूप छान. <clears throat> Bapusaheb, खऱ्या अर्थानं तुम्ही मिरजगाव ही पंचक्रोशी वाळवंट व्हायला निघालेली होती, पण तिला तुम्ही त्या वाळवंटाचं सुजलाम सुफलाम केलं, सुपीकतेत आणलं आणि याबद्दल महाराष्ट्र तुमचा ऋणी राहील, शेतकरी तुमचा ऋणी राहील. आणि भविष्यामध्ये तुमचं स्मार्ट ॲग्रोव्हिजन ही फार्मर प्रोड्युसर कंपनी, आमचं पोलीस किसान हे दोघं मिळून आपण निश्चित महाराष्ट्रामध्ये खरीपामध्ये आणि इतर ह्याच्यामध्ये आपल्या नावारूपाला कसं येईल याच्यावरती 100% काम करू.
नावारूपाला येते.
आपण इथं आलात मिरजगावावरनं, उत्तम माहिती दिलीत. ही माहिती महाराष्ट्राला दिशादर्शक आहे. तर मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, पोलीस किसानच्या वतीनं आपले आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद. नमस्कार.